ओळखा पाहू/मराठी शब्दकोडी. टपोरे रूप ऐटबाजचा, लाल रंग माझा, मी आहे फुलांचा राजा. मी कोण? बोलत नाही कोणाशी, पिवळा रंग अंगाशी. मी कोण? आई आमची जोडगोळी, नावेसारखी थोडी थोडी, जोडीने घेतात आमचे नाव. आम्ही कोण? रंग माझा पांढरा आणि वासही चांगला. मी कोण? डोक्यावर मुकुट, जांभळा रंग अंगावर, आहेत मला काटे, खा जरा सांभाळून. मी कोण? थंड असता काळा, गरम असता लाल, फेकला तर सफेद, ओळखा पाहू भेद. डब्यावर डबा, डब्यावर एक झाड, झाडावर दोन पक्षी, वर मोकळे रान. बारा जण बसले जेवायला, तीन जण लागले वाढायला. इवलीशी पेटी गवतात पडली, उघडून बघता हिरव्या मोत्यांनी भरली. घराजवळ घरे बत्तीस घरे, त्यावरून नेहमी नागीण फिरे. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, फुले वाहतात पण देव नाही, सांगा पाहू मी कोण? पाण्यातून होतो जन्म माझा, पाण्यातच जातो मी मरून, जेवणाशी आहे माझं जवळचं नातं, ओळखा पाहू मी कोण?
नेहमीच असतो मी तुमच्या घरी, तरी काहींनाच मी आवडतो. एकावर एक कपडे मी घालतो, डोळ्यात तुमच्या पाणी मी आणतो. ओळखा पाहू मी कोण? पाणी नाही, पाऊस नाही, रान कसं हिरवं, कात नाही, चुना नाही, तरी तोंड कसं रंगलं? ओळखा पाहू मी कोण? एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. अशी कोणती वस्तू छान, जी नाकावर बसून तुमचे पकडते कान? एवढंसं कार्टं घर कसं राखतं? दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी. ओळखा पाहू आम्ही कोण? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.